इथं बघा, कांदा खोबरं गोळी वाटण केलं आहे मी, त्याचे लाडू बनवले आहेत, खूप मस्त झालेले आहेत. तुम्ही हे कोणत्याही भाजीसाठी वापरू शकता. कां टमाटोची भाजी किंवा बटाटा भाजी, वांग्याची भाजी, हे त्याच्यामध्ये हे जर एक लाडू टाकला ना तुमची भाजी एकदम परफेक्ट होईल. त्याच्या त्या भाजीमध्ये कोणताही मसाला टाकायची गरज पडणार नाही तुम्हाला. ही तुम्ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. चला आज आपण करणार आहोत कांद्या खोबऱ्याचं गोळी वाटण. Pratibha kitchen स्वागत आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघा मी काय काय घेतलं साहित्य सांगते मी तुम्हाला. इथं मी लसूण घेतला आहे आणि अद्रक घेतला आहे. हे लसूण आपल्याला सोलून घ्यायचं नाहीये, टरफला सहित वापरायचा आहे. टरफला सहित वापरल्यामुळे काय होईल म्हणजे आपला मसाला खूप दिवस टिकेल. आता इथं खोबरं घेतलं आहे. खोबरं मी मीडियम साईजचा आहे घेतला आहे आणि मस्त असे थोडंसं कट करून घेतलं आहे. आता इथं बघा मी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे पण छान आपल्याला निवडून घ्यायचे आहेत. आणि हे धने घेतले आहेत, धने पण आपल्याला स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत. आता इथे बघा हे मी कराळ घेतले आहेत. कराळ दोन चम्मच आहेत. कराळ कधी पण मसाल्यामध्ये वापरायचे कारण कराळाचे खूप फायदे आहेत. आणि इथे एक चम्मच मी तीळ घेतले आहेत आणि एक मीडियम साईजचा कांदा पण घेतला आहे. हे बघू शकता. आता हे कांदा आपण कट करून घेऊया. आता इथं बघा आपला कांदा छान कट करून झालेला आहे. हा कांदा आपण भाजून घेऊया. आता इथं आपण एक एक मसाले भाजून घेऊया. पहिल्यांदा आपण धने भाजून घेऊया. धने आपल्याला कमी गॅसवरच भाजायचे आहेत. छान असा खरपूस असा वास येईल तेव्हा तोपर्यंत भाजायचे आहेत. आणि तेल वगैरे आपल्याला इथं यूज नाही करायचे. आता इथं बघू शकता आपले धने भाजून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. आता इथं बघा आपण तीळ पण भाजून घेऊया आणि त्याच्यासोबतच कराळ पण भाजून घेऊया. तीळ आणि कराळ लगेच भाजतात म्हणून पटकन आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे भाजून झालेले आहेत. शेंगदाणे पण आपल्याला छान असे कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. जेवढे छान मसाले तुम्ही कमी गॅसवर भाजसाल ना तेवढा छान आपला मसाला तयार होईल. मसाला म्हणजे कांदा खोबरं गोळी वाटण हे तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये वापरू शकता. व्हेज भाज्यामध्ये फक्त, नॉन व्हेजमध्ये नका वापरू. इथे बघा मी जिरं पण घेतलं आहे, एक चम्मच जिरं आहे, ते पण आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि छान भाजून घेऊया. आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. शेंगदाणे आपल्याला वेगळे काढायचे आहेत, म्हणजे मसाल्यामध्ये नाही मिक्स करायचे. बघा आपण थोडासा लसूण हलकासा भाजून घेऊया. जास्त नाही भाजायचं आहे आपल्याला, थोडंसंच भाजायचं आहे.
बघू शकता लसूण पण आपला छान भाजून झालेला आहे. वाटीमध्ये काढून घेऊया. खोबरं भाजून घेऊया. बघू शकता खोबरं आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. आता आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. कांदा पण भाजून घेऊया आपण. कांदा कसा पण चिरला तरी चालेल, कारण आपल्याला हे मिक्सरमधूनच काढून घ्यायचं आहे. आपला कांदा पण छान भाजून झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि सगळे मसाले आपले थंड करून घेऊया. इथं बघा पहिल्यांदा आपण खोबरं काढून घेऊया मिक्सरमधून. थंड झालेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण कमी असल्यामुळं पटकन बारीक होत नाहीये. तर आपण याच्यामध्ये ना हे आपले धने आणि जिरं आणि करार भाजून घेतले होते ना, ते आपण याच्यामध्ये टाकूया आणि हे सगळं व्यवस्थित मिक्सरमधून काढून घेऊया. तर हे बघू शकता हे मिक्सरमधून काढून झालेलं आहे. मस्त असं याला तेल सुटलेलं आहे. पाण्याचा वापर आपल्याला इथं करायचा नाही, नाहीतर आपला मसाला टिकणार नाही. तर आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकूया आणि शेंगदाणे पण आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. इथं बघा बारीक करून झालेलं आहे. आता हे आपण वाटीमध्ये काढून घेऊया. खायला खरंच खूप मस्त लागतंय. तुम्ही चपाती सोबत सुद्धा खाऊ शकता. ह्याला मस्त असं शेंगदाणे, तीळ असं मस्त तेल सुटलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण हे मसाला मी थोडंच काढला आहे, अर्धाच काढला आहे ह्याच्या वाटीमध्ये, कारण माझ्या मिक्सरमध्ये सगळे एकदाच नाही निघत. तुम्ही एकदाच सगळे मसाले काढू शकता. आता हे मिक्सरला फिरून घेऊया. इथे बघा आपलं कांदा काढून झालेला आहे मिक्सरमधून. आता आपण ह्याच्यामध्ये लसूण लसूण अद्रक टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि हे पण आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तुम्ही सगळे मसाले छान भाजून एकदाच मिक्सरमधून काढून घेऊ शकता, पण मी असं एका एकानेच काढत आहे, कारण आमच्या इथं व्होल्टेजचा खूप प्रॉब्लेम आहे, मग त्याच्यामुळे मी एका एकाने मसाले काढत आहे. इथे बघू शकता असं जास्त क्वांटिटीमध्ये टाकलं ना की आमच्या माझ्या मिक्सरमध्ये निघत नाही पटकन. लाईट फुल असली तर पटकन निघते, पण लाईट आमच्या इकडे ना खूप कमी व्होल्टेज असते, त्याच्यामुळे हे मसाले मी एक एक करून काढत आहे. तर इथं बघा आपण आता हे आपण हे तीन चम्मच लाल तिखट घेतला आहे मी, ह्या चमच्याने घेतला आहे. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्येच आपण मीठ पण टाकणार आहोत. आता पुन्हा एकदा हे मिक्सरला छान फिरून घेऊया आणि त्याच्यामध्येच आपण कोथिंबीर पण टाकणार आहोत.
इथं बघू शकता हे आपलं सगळं मिक्स करून झालेलं आहे आणि बारीक करून झालेलं आहे. तर आपण आता हे वाटण आपलं ह्याच्यामध्ये मिक्स करूया आणि पुन्हा एकदा छान आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल पण टाकणार आहोत. एक चमचा तेल टाकूया, थोडंसं अजून टाकते. इथं दीड चमचा मी तेल वापरत आहे. आता हे मिक्सरमधून पुन्हा फिरून घेते आणि दाखवते तो. इथं बघा आपलं वाटण तयार आहे. हे थोडंसं लसूण मी अद्रकचं ठेवलेलं आहे, ते छान लागते, मस्त लागते चपातीसोबत खाता वेळेस वगैरे. आता हे आपण ना हे बघू शकता, हे जास्त बारीक झालेले नाहीये, तुम्ही थोडंसं जास्त बारीक करून घ्या. मी थोडंसं अद्रकचंच ठेवलेलं आहे. आता हे प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आणि वास तर एवढा मस्त येतोय ना चटणीचा, खरंच तुम्ही नक्की ट्राय करा आणि खायला खरंच खूप मस्त लागतंय. इथे बघा आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे लाडू न लाडू तुम्ही कोणत्याही डब्यात ठेवू शकता. फक्त हे लाडू फ्रीजमध्ये दीड दोन महिने आरामशीर राहतात. जर तुम्हाला फ्रीजच्या बाहेर ठेवायचे असतील तर हे माठाजवळ थंड ठिकाणी असे ठेवा, म्हणजे महिनाभर टिकतील बिना फ्रीजचे सुद्धा. दहा लाडू झालेले आहेत, तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथं बघा कांदा खोबरं गोळी वाटण केलं आहे मी, त्याचे लाडू बनवले आहेत, खूप मस्त झालेले आहेत. तुम्ही हे कोणत्याही भाजीसाठी वापरू शकता. कां टमाटोची भाजी किंवा बटाटा भाजी, वांग्याची भाजी, हे त्याच्यामध्ये हेच एक लाडू टाकला ना तुमची भाजी एकदम परफेक्ट होईल. त्याच्या त्या भाजीमध्ये कोणताही मसाला टाकायची गरज पडणार नाही तुम्हाला.